हरी हरी ओम पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हरी हरी. पर्वताचे शिखर पर्वताचे शिखर शिखर पाहता वसे भारा सहसानवती गोचर तेने कपिंद्र खवळला.
खवळला पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अशा प्रकारची या ठिकाणी बरं का हनुमंतरायाला गंधर्वानं खूप काही बरं का यज्ञ करण्याचा प्रयत्न केला, तरी पण या ठिकाणी हनुमंतराया त्यांची विनंती करू लागले, बाबा पुढे कार्य आहे बरं का या ठिकाणी, म्हणून मला वेळ लावू नका, लवकर या ठिकाणी मला मार्ग मोकळा करून द्या. त्यावेळेस गंधर्वाने ऐकलं नाही, शेपटीमध्ये एकदाच भारा बांधला आणि धाडकन खडकावर बरं का आपटीला गेलं. सर्वच्या सर्व गंधर्व त्या ठिकाणी मेल्या गेले. हनुमंतरायाने बरं का रामप्रभूचा जय जयकार केला, विजयी झाले बरं काय. आणि मग आता मार्ग मोकळा झाला. त्या पर्वतावरती जे काही वल्ली आहेत औषध ते हुडकिण्याचा प्रयत्न करू लागले.
सारे मांडिले पर्वतंद्र दिसोने धी औषधाचे नेने माझे पराक्रमाते सामर्थ्याचे पाहू पा
हो हो पाहू पाप. मग या ठिकाणी बरं का हनुमंतानं आपल्याला जे काही औषधी पाहिजे होत्या ते हुडकिण्यासाठी बरं का त्या ठिकाणी लक्ष टाकलं, परंतु औषधी पण त्या ठिकाणी बरं का दिसना गेल्या. आता काय करावं, एवढा मोठा मी पराक्रमी वीर असून या ठिकाणी किती पराकाष्ठा या ठिकाणी आलो आणि मला औषध सापडायला तयार नाहीत, आता काय करावं प्रश्न पडला म्हणतात.
म्हणून खवळला मानसी तवा वसेदी देखिल्या पश्चिमेसी धावून गेला त्या पासी
हो हो
तव पूर्वेसी देखिल्या.
देखिल्या. म्हणून या ठिकाणी बर का हनुमंता राघात आले बर काय आणि लक्ष करून आले बर का चारी दिशेला. तर पहिल्या प्रथम पश्चिमेला अशा प्रकारची बर काय वल्ली सोनिकड्यासारखी बर काय ठिकाणी चमकल्या गेली. हा जमलं मला आता त्या दिशेला आहे. म्हणून हनुमंतराया पश्चिम दिशेला बर का त्या ठिकाणी गेले जवळ, लगेच पाहतात तो या ठिकाणी बर काय दक्षिण दिशेला इकडे चमकू लागली वल्ली. हा आता चकोंड्या बर का देऊ लागली वल्ली, सापडायला हाताला लागायला तयार नाही म्हणतात.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखित, वानर विस्मित झाले ते काय येथे करावे.
करावे. म्हणून या ठिकाणी बर का पश्चिम दिशेला गेले हनुमंतराया, लगेच तिथं गेल्याबरोबर जसं इकडे बर का उत्तर दिशेला, उत्तर दिशेला गेले दक्षिण दिशेला. जसं या ठिकाणी एक पक्षी असते बघा, आपण त्याला काय म्हणतात आपल्या भाषेमध्ये, ती चुक कुणी करते बघा पक्षी संध्याकाळी. हा तिथं गेलं की ते पक्षी आला की त्या दोन्हीची भेटच होत नाही म्हणून तशा प्रकारचा प्रकार वल्ली हनुमंतराला चावू लागली म्हणतात.
आवसे म्हणून धरू जाय तव धांडोरा कैचा काय, तो सांडोन आणखी पाहे तव ते ते होय तैसाची.
हो हो खूप बर का हनुमंतराने बर का या दिशेला त्या दिशेला त्या दिशेला चमकलं तिकडे पळायचं, पण वल्ली हाताला लागणार गेली. म्हणून या ठिकाणी हनुमंतराय म्हणाले आता करावं काय, काय झालं म्हणावं लागलं या ठिकाणी, काय चुकलं. हनुमंताला विचार पडला.
आयसा झाला खे दक्षिणा नोहे औषधीचे दर्शना, चिंता तुराती उधिग्ना काय आपण बोलत.
दर्शना हो हनुमंतावर काय इतक्या उल्हासतेने बर का आलेले, परंतु आता औषधी सापडणार गेल्यामुळं खिन्न झाले बर काय, अंतकरण दुःखी झालं. आता काय करावं, कोणता विचार करावा, बुद्धीला या ठिकाणी बर काय चालना मिळणार गेली, विचार करू लागले म्हणतात.
आजी जी तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाचिया.
गेला. हो हो हनुमंतावर का चिंताग्रस्त झाले आणि विचार करू लागले बरं काय, एवढा मोठा या ठिकाणी बरं का पुरुषार्थ करून या ठिकाणी मी आलो, किती विघ्न आले, एवढा मोठा बरं काय काय मी त्या ठिकाणी मारला गेला पराकाष्ठेनं, गंधर्व मारले आणि या ठिकाणी या औषधाचा शोध घेण्यासाठी आलो, तरी एवढा मोठा पुरुषार्थ असून सुद्धा मला औषधी सापडत नाहीत. म्हणून त्या ठिकाणी काय करावं, काही सूचना गेलं.
दुष्कर्म केली ती अवघेची वाया गेली, औषधीने बुडी दिली शक्ती झाली ते हे व्रता.
हा म्हणून या ठिकाणी बरं काय एवढे दुष्कृत्य करून सुद्धा या ठिकाणी पापाचा विचार केला नाही. हा धाड धाड अशा प्रकारचे बरं काय हा राक्षस मारलो आणि इथं आलो तरी या ठिकाणी औषधी सापडत नाहीत, इकडून तिकडं तिकडून इकडं. हा म्हणून या ठिकाणी बरं काय आता काय करावं, काय चुकलं म्हणावं, विचार करू लागले.
सुग्रीवा काय मुख दाखवो, श्रीरामचरण कैसे पाहो, अंगदा काय उत्तर देवो, श्री रघुवीर शोभेला.
सोबेला. म्हणून या ठिकाणी आता हनुमंता दुःखी झाले, माझ्या सुग्रीव राजाला काय म्हणून तोंड दाखवू, माझ्या श्रीरामाला या ठिकाणी बर काय वचन देऊन आलो आहे त्याची पूर्तता कशी करू, माझ्या अंगदाला या ठिकाणी बर काय मला हो शूरवीर म्हणून पाठवलेला आहे त्यांना काय तोंड दाखवू, असं हनुमंता बोलू लागले.
मी निजाभिमान केला पाही, औषधी आणि नाव घ्याही, श्रीराम नसाहे काही, हंता सर्व ही घातक.
हो हो घातका. हनुमंताला बर काय ठिकाणी विचार करून विचार करून या ठिकाणी बुद्धी सुचले, एवढंच चुकलं म्हणलं माझं. हा रामप्रभू म्हणले हनुमंता तुझं विना कोण आता. हा म्हणल्यावर हनुमंताला म्हणले मी एवढंच म्हणलो, म्हणले तुम्ही कशाला करता चिंता, मी आहे ना तुमच्या पाठीशी. हा आता जातो, आता दिवस नेण्याच्या आधी येतो, एवढंच माझं चुकलं मला अहंता आडवी आली म्हणून लागले.
अहंता कर्म सिद्धी नवाचे हंता सुखी नगड स्वर्गीचे हंता सारण पावेदाचे हंता साच घातक.
घातका. म्हणून हनुमंत म्हणू लागले मी म्हणणं म्हणजे या ठिकाणी अहंकार आहे, गर्व आहे, म्हणून बरं का त्या ठिकाणी त्या अहंतेनं बरं का कुणा कुणाचा घात केलाय, हे अशा प्रकारचे हनुमंत म्हणू लागले बर का.
हंते न साधे स्वामी कार्यार्थ, हंते न साधे हात होय, हंता यस नोहेला हे निंदे होय हंता.
अहंता मग काय ज्या ज्या मनुष्याला बर का कोणी असो बर का, साधू असो की संत असो मुनी असो, या अहंतेनं सर्वांचं वाटोळ केले बरं काय. अहंतेमुळे सर्वांचा घात झालेला आहे बरं का या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी अहंता मुळेच या ठिकाणी मला वली सापडत नाही, सर्व कारणीभूत अहंता आहे म्हणून लागले.
अहंता नोहे चित्त सुधी, अहंता नोहे साधन सिद्धी, अहंता नोहे सत्व सुधी, अहंता नोहे त्रिसुधी घातक.
सर्व काही बरं का अहंतेमुळे बरं का कोणत्याच कार्याची सिद्धी होणार नाही, अहंतेमुळे कोणत्याच बरं का या ठिकाणी यश मिळणार नाही. सर्व काही बरं का अहंतेनाच वाटोळे केले म्हणून लागले.
आहित सुख नोहे देखा, आत्मा नोहे पारत्रिका, अहंता भोगी नरका, हंता घातक जगा झाली.
जगा झाली. म्हणून या ठिकाणी अहंतेमुळे या संसारी जीवाला सुख मिळणार नाही. सर्व माणसं या ठिकाणी बरं का नेहमी म्हणाले तर जसं गाडी खाली कुत्रा चालतो, बैल गाडी वाटतात, एवढी मोठी भरलेली गाडी, परंतु या ठिकाणी कुत्रे खालून चालते आणि ते म्हणा म्हणते म्हणा मीच गाडी ओढालो. तसं या ठिकाणी या जगाला अहंतेनं बरं का आडवा आलेली आहे आणि या अहंतेनं सर्वाला सुखाशी परावर्त होऊ देत नाही, सगळं नाशाशी कारण होत आहे.
ते अहंता मी आपणा श्रीराम समुख केले जाण, तेने नागवलो संपूर्ण,
हो हो
औषधी दर्शन नोहे माझा.
नोहे मजा. म्हणून या ठिकाणी मी सुद्धा या ठिकाणी बरं काय रामप्रभूला ओघाच्या या ठिकाणी बरं का भाग मला एका ठिकाणी बरं काय स्फुरण आलं आणि हनुमंत रामप्रभू दुःखी दिसले आणि त्यांनी म्हणले आता हनुमंता तुझं विना माझा सखा कोण आहे, आता कोण जाईल, वल्ली घेऊन कोण येईल. मला भ्रम झाला, मी एवढंच बोललो, म्हणले स्वामी मी असता तुम्ही कशाला करता चिंता, हा दुःख करू नका, मी आता त्या आता जातो, रातोरात दिवस न्यायच्या आधी येतो. एवढीच बर का अहंता मला आडवी आली म्हणून ही वल्ली सापडना गेली म्हणून लागले.
म्हणते हनुमान पामर नेने औषधी संभार, किती आणल्या कतवार, पाले खाये रमरकट.
संभार मरकटा. म्हणून हनुमंतराय म्हणले अहंता मला आडवी आलेली आहे, आता या ठिकाणी बर का वल्ली सापडत नाही, सर्व डोंगरच्या डोंगर अशा प्रकारचा बर का मी तो कच कच कशा प्रकारचा तोडून भारा बांधून नेलो असतो, परंतु या ठिकाणी तिथे गेल्यानंतर मला त्या ठिकाणी म्हणतील की काही माकडच माकड वंचर म्हणतील, म्हणजे हा याला औषधी कळायला नाही का, हा भाराच्या भारा बांधून आणलं या, म्हणून मला तिथं कमीपणा होईल. म्हणून या ठिकाणी बरं का हनुमंतरायाला विचार पडा आता कसं करावं.
काय विचार करू आता उपरोनी वनस्पती समस्त भारा बांधून नेता उपहासता होईल.
अशा प्रकारचा बरं का माझा कमीपणा होईल, एवढा मोठा वीर अशा प्रकारचा मला बलाढ्यमध्ये कीर्ती आहे बरं का जगामध्ये. म्हणून आता काय करावा, कसं करावा विचार करू लागले.
धाव पावगा श्रीरामा मजला अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा
हो हो क्षमा हा
सर्वतमा पाव वेगे.
पाव वेगे. म्हणून हनुमंताला बरं काय ठिकाणी विचार केला विचार केला, रामप्रभूची बुद्धीला चालना मिळाली. हे रामा श्रीरामा प्रभो तुझ विन शंभो मज कोण आता. म्हणून या ठिकाणी बरं का आठव यावं लागते माणसाला. हो संकट काळामध्ये सुद्धा हा देवाचा स्वामीचा आठव यावं लागतं. या अंतकाळीच्या वेळी आठवा लागतं बरं का माणसाला स्वर्गाची प्राप्ती होते, नाही तर होत नाही. तसं या ठिकाणी आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, हा
व माझी सांगा काकुळ
काकुळती म्हणून हनुमंत आले बरं का काकुळतीला आले. रे देवा रामा माझं चुकलेलं आहे, मला आता तात्काळ दृष्टी द्या आणि मला वल्ली सापडू द्या अशी विनंती केली म्हणतात.
मी तुझे निज बालक ज्ञान मुळाचे उत्संक, क्षमा करो निज काळिका कृपावश करी मज.
करी मज हनुमंतानं बरं का त्या ठिकाणी विनंती केली, मी एक तुमचा बालक आहे बरं काय, हा काही जरी बरं काय या ठिकाणी बरं काय काही अन अज्ञानपणानं काही बोललो असेल हा तरी मला क्षमा करा आणि पुढचा मार्ग मोकळा करा, मला चांगली दृष्टी द्या, हा ज्ञानदृष्टी द्या आणि वल्ली मला हाताला लागू द्या म्हणू लागले.
आईसी उदकंठाची करिता तयाच्या कपिनाथा, श्रीराम आठवले चित्ता बुद्धिदाता निज भक्त.
कपिनाथा निज भक्त म्हणून या ठिकाणी बरं काय अशी बरं का रामप्रभूची आठवण केल्या बरोबर या ठिकाणी शरण शरण बरं का ठिकाणी हनुमंता हा तुझं आलो रामदूता. तसे या ठिकाणी बरं का हनुमंताला सुद्धा बरं का शरण गेलं तर आपले काम होतात. तसं हनुमंताला रामप्रभूची बरं का विनंती केली, आठवण केली. आठवण केल्यावर त्या ठिकाणी बरं का सहकार्यासाठी ज्ञानदृष्टी बरं का रामप्रभूंना हनुमंताला दिली म्हणतात.
जो काया वाचे मानसी शरण रिघे श्रीरामासी, क्षणार्धे सोडवी त्यासी राम भक्तासी कृपाळू.
हो हो कृपाळू अशा प्रकारच्या या ठिकाणी आतापर्यंत बरं का मागील पुराणातील पुरावे आहेत बरं का. हा शरण जो कोणी शरण आला बरं का संताला येऊ की देवाला येऊ त्याचे संकट बरं का मुक्त करण्यासाठी त्याच्या पाठीमाग मागे पुढे उभे आहे. सांभाळित आलिया घात
सांभाळी आलिया घात निवारावया.
निवारणच केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी इथं सुद्धा बर का हनुमंतराच्या संकटाचं निवारण बर का राम प्रभू करीत आहेत.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन तेने होण्या प्रसन्न
नंदना हो हो
कपिनंदन प्रबोधिला.
प्रबोधिला. म्हणून या ठिकाणी बर का शरणावर का भक्ताच्या शरणात शरणागतीला विनंतीला मान देऊन बर काय रामप्रभूना हनुमंतराच्या बुद्धीचाही विधाता झाले. हा त्याच्या बुद्धीला सर्व काही बर काय ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र झाले होते आंधळे, पण आता ज्ञानदृष्टी दिल्यामुळं त्या ठिकाणी सर्व दिसू लागलं म्हणतात.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, रामचंद्र भगवान
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
की जय.
यानंतर निष्काम सेवा.